साखरपेठ येथील भावसार शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हिंगुलांबिका प्राथमिक शाळेत सर्व विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्या दिवशी औक्षण करून, पुष्पवृष्टी करून, गोड खाऊ देऊन स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या खेळण्या, घोडेस्वारी, सेल्फी पॉईंट, बडबडगीत, मिकी माऊस, ई लर्निंग वर्ग इत्यादीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव विजय पोकाळे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, सतीश हंचाटे, द्वारकाधीश क्षीरसागर, प्रमोद हंचाटे, विद्यानिकेतन हायस्कूलचे मुख्याध्यापक गोपी नवले व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.